हाय एव्हरीवन, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी गणपती बाप्पासाठी मस्त असे ukdiche modak बनवणार आहे आणि ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते डीपमध्ये. आणि त्याचबरोबर मोदक बनवण्यामागे काय काय झालेलं होतं आणि बऱ्याच गोष्टी घडल्या त्या पण आपण मोदक बनवता बनवता तुमच्यासोबत सगळं काही शेअर करते. चला गणपती बाप्पाचं नाव घेऊ आणि आपल्या उकडीच्या मोदकांना सुरुवात करू. खरं तर आहे ना, सगळ्यांना उकडीचे मोदक आता ऑलमोस्ट सगळ्यांना जमतात. पहिले फक्त कोकणातली लोकं करायचे, आता आम्ही नाशिकमध्ये राहतो, इकडे इतकं काही उकडीच्या मोदकांचं नव्हतं. पण जसं यूट्यूब आलं, वेगवेगळ्या आता सोशल मीडिया आला, त्यामुळे उकडीच्या मोदकांची क्रेज पण वाढली. नाहीतर आमच्याकडे तळणीचेच मोदक असायचे. तर मी बनवले, बऱ्याचदा बनवले, बऱ्याचदा बिघडले, पण आता मस्त आणि परफेक्ट असे उकडीचे मोदक जमताय, म्हणून तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायची आहे. सो गणपती बाप्पा मोरया. आणि आता आपण उकडीच्या मोदकांना सुरुवात करूया. तर हे दोन नारळ आहे, स्वच्छ असे धुवून घेतले आणि याला बारीक कट करून घ्यायचं. बरेच जण नारळ खोवून घेतात, म्हणजे एकदम बारीक होतं, किसून पण घेतले तरी चालतात, पण मग मी मिक्सरला फिरवून घेणार आहे जेणेकरून ते माझ्यासाठी सोपे जातील. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करून घेऊ शकता, झटपट होतात आणि छान होतात. तर आता रेसिपी हळूहळू शेअर करते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता हे जे नारळ आहे ना, पहिल्यांदा दोन नारळ आणले होते, त्यानंतर दोन्हीही नारळ खराब निघाले, जसं की बाप्पांना पावले असं आपण म्हणूया. त्यानंतर मग पुन्हा मी तीन नारळ आणले, त्यातलं एक नारळ खराब निघालं आणि त्यानंतर दोन नारळ चांगले निघाले. तर जेव्हा पहिले दोन खराब निघाले आणि आजूबाजूचे दुकानं जे आहेत ना, ते दोनच दुकानं होते, एक दुकान बंद असं होतं, दुसऱ्या दुकानात गेले, तिथलेच हे नारळ. आणि गाव लांब असल्यामुळे इथे मुलांना सोडून मी डायरेक्ट गावात जाऊ शकत नाही, त्यामुळे मग खूप मोठं बऱ्याच वेळापासून चाललं होतं. त्यानंतर नारळ सोलणं, साल काढणं, या सगळ्या गोष्टी करता करता माझा एक ते दीड तास गेला आणि त्यानंतर मला फायनली हे दोन नारळ मिळाले. पण आज माझी खूप इच्छा होती की मी आज उकडीचे मोदक बनवावे, त्यामुळे बाप्पांनी इच्छा पूर्ण केली. आता बाप्पांच्या आशीर्वादाने नारळ मोदक छान व्हावे ही माझी इच्छा आहे. तर चला आता पटापट असे बारीक स्लाइस आपण कट करून घेणार आहोत. मला हाताने इझी जातं म्हणून मी हाताने करते, नाहीतर आपण जे वेफर्स करतो ना त्याने केलं तरीही चालेल. तर आपले असे बारीक छान असे इथे स्लाइस करून झालेले आहे. आता मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे, तर त्यामध्ये वेलदोडा पण मी त्यामध्ये टाकते, जेणेकरून छान असा फ्लेवर येईल. जर वेलची पावडर असेल तर ती टाकली तरीही चालेल, पण माझ्याकडे अख्खा वेलदोडा होता त्यामुळे मी डायरेक्ट यामध्ये टाकते.
दोन वेलदोडे मी यामध्ये घातलेले आहेत. आणि आता मिक्सरला तर मिक्सरला मी बारीक नारळाचा इथे जे आहे ना ते करून घेतलंय, बघू शकतात अशा पद्धतीने. कढई तापते आहे, यामध्ये जर तुम्हाला हवे असेल तर ड्रायफ्रुट्स घालू शकतात. सो यंदाच इतक्या जास्त प्रमाणावर मी मोदक बनवते आणि मोदक बनवण्याचं कारण असं की बाजूला आता नवीन बिल्डिंग झाली आणि तिथे सार्वजनिक गणपती बसवलेला आहे. सो मंडळामध्ये मला मोदक द्यायचे आहे, त्यासाठी हे मोदक बनवते. तर हे आहे साजूक तूप जे मी घरी बनवले. त्या तुपामध्ये सगळ्यात पहिले ड्रायफ्रुट्स मी इथे भाजून घेते.
इथे ना गूळ मी फोडून घेते, तुम्ही चिरून कट करून बारीक पावडर असली तीही वापरू शकतात. ड्रायफ्रूट्स तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहे.
ड्रायफ्रुट्स झाले, आता यामध्ये नारळाचा किस टाकणार आहोत. ये जवळ.
यामध्ये ना खसखस असेल तर तुपावरती खसखस पण भाजून घेऊ शकतात, पण माझ्याकडे सध्या जे काही आहे त्यामध्येच मी बनवत आहे. म्हणून तूप, त्यानंतर ड्रायफ्रूट्स, त्यानंतर खोबऱ्याचा किस आणि गूळ असं सगळं मिश्रण एकत्रित करायचं.
ये जवळ.
खूप अप्रतिम असं लागतं आणि गूळ छान मेल्ट होऊ द्यायचा, जेणेकरून छान असं आपलं जे सारण आहे ते रेडी होतं. बघू शकता तिथे सारण रेडी झालं आहे. आता सा गॅस बंद करायचा आणि थोडंसं सारण थंड होण्यासाठी ठेवायचं.
रेडी आहे. सारणचा गॅस बंद करू. जोपर्यंत आपलं सारण थंड होतंय तोपर्यंत आता आपण उकड कशी काढायची ते बघूया. त्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर दोन्ही मी सेम वाट्या घेतल्या आहे. तर दोन वाटी मला तांदळाचं पीठ घ्यायचंय, तर दोन वाटी मी पाणी घेणार आहे.
ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजणार आहोत त्याच वाटीने इथे पाणी घ्यायचं आहे. तर दोन वाटी तांदळाचं पीठ होतं त्यामुळे मी दोन वाटी पाणी घेतलं. याऐवजी तुम्ही एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध असं देखील घेऊ शकतात. आणि पण मी इथे दोन वाटी पाणी घेतलं. यामध्ये थोडंसं साखर, मीठ आणि तूप घालायचं, जेणेकरून पा आपलं जी उकड आहे तो खूप छान येते आणि साखर टाकल्यामुळे जी पारी आहे ती आपल्याला गोड लागते.
आणि पाणी छान आहे ना थंड, ए पाण्याला छान उकळी आली पाहिजे तोपर्यंत इकडे पीठ जे आहे ते आपण मोजून घेणार आहोत. दोन वाटी पीठ उकळी आली का आपण त्याच्यात टाकणार. आता हळूहळू आपण पीठ टाकायचं. ये इकडं बंद करून
तर दोन वाटी पाणी आणि दोन वाटी पीठ हे एकदम म व्यवस्थित प्रमाण आहे. त्यामुळे कुठलीही आपली जी काही भाकरीसाठी सुद्धा जर उकडून ब पिठाची भाकर करायची असेल तेव्हा देखील हेच प्रमाण आहे. आणि लाटणं म्हणजे लाकडी आणि जे आहे ना त्या गुठळ्या कमी होतात.
साठी आता गॅस बंद करायचा.
तर असं सगळं एकजीव फिरवायचं आणि झाकण ठेवायचं आहे.
ही उकड अशी झाकून ठेवायची आणि दहा मिनिटानंतर पीठ आपण मळायला घेणार आहोत. दहा मिनिटं झाले आणि तांदळाची उकड झाली की नाही ते आपण बघूया. मस्त असं पीठ आपलं झालं. इथे मी थोडंसं गरम पाणी पण घेतलंय, जेणेकरून गरम पाण्याचा हात लावून असं फुलपात्र असेल तर त्याने खूप छान पाण्यात थोडीशी बुडवून घ्यायची आणि अशी छान पद्धतीने पीठ आपलं जे आहे ते मळून घ्यायचं आहे.
गरम आहे ना तोपर्यंत फुलपात्र किंवा एखाद्या वाटीला पाणी लावून आणि गरम गरमच त्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या फोडून घ्यायच्या, एक जीव करायचा आहे. त्यानंतर आपल्या हाताला सोसवेल असं झालं की हाताला गरम पाण्याचा हात लावायचा आणि त्यानंतर जे काही आहे ते छान असं मळून घ्यायचं. जोपर्यंत पीठला पिठाला अशा पद्धतीचं टेक्स्चर येत नाही, चिरा पडत नाही, त्यानंतरच ही पारी परफेक्ट अशी होते. तर बघू शकतात. आणि पीठ जे आहे ना ते थंड होऊ नये म्हणून एखाद्या डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये झाकण ठेवून अशा पद्धतीने ठेवायचं. आता इथे मोदक पण जास्त करायचे आहे, त्यामुळे आपली जी पारी आहे ना ती छान होण्यासाठी करायची, झाकून ठेवायची आहे. आता मी तुम्हाला दोन प्रकारचे मोदक इथे दाखवते. एक जी लाटून हाताने करता येईल तसे पण आणि एक साच्याच्या साहाय्याने. आता इतके मोदक करायचे आहे ना त्यामुळे आपल्याला साचा सध्या बाजारात सगळीकडे मिळतात आणि त्यामुळे आपले मोदकही पटापट होतात. आता कळ्या पाडायच्या म्हटल्या की आपल्याला इतकी सवय नसते, प्रत्येकाला ते जमलच असं नाही आणि त्यासाठी पा जी पारी आहे तीही परफेक्ट व्हायला हवी. तर त्यामुळे मी साच्याचाच वापर पुढे करणार आहे. पण सध्या तुम्हाला मी इथे करून दाखवलं की हाताने पण मोदक छान असे करता येतात जर आपली पारी पीठ व्यवस्थित असेल तर. तर चला, हे जे पीठ आहे ना ते मी रेशनच्या तांदळाचं आहे आणि जे खरं जर पीठ असेल ना तर तुम्ही आंबेमोहर तांदूळ घेऊ शकता. ते छान असं एखादी तर कधीतरी मी तुम्हाला नक्की पीठ कसं बनवायचं ते दाखवते. चला आता तो मोदक तर झाला आहे, पण आता साच्याने कसे बनवायचे तेही सांगते. साच्याला सगळ्यात पहिले तुपाचा किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा.
आणि त्यानंतर आहे ना असा छोटासा बॉल गोळा बनवायचा आणि त्यालाही आपल्या बोटाला तूप लावून आणि मध्ये असं होल पाडायचं, सगळीकडनं छान प्रेस करायचं आणि त्यामध्ये आपण बनवलेलं जे सारण आहे ना ते घालायचं, जेणेकरून आहे ना मस्त असं सारण त्यामध्ये जातं. सगळ्या बाजूने व्यवस्थित असं करायचं. थोडंसं पहिल्या मोदकला जर फर्स्ट टाईम करत असाल तर थोडंसं अवघडल्यासारखं होईल, त्यानंतर तुम्हाला छान सवय देखील होते. तर अशा पद्धतीने त्यामध्ये आपलं सारण जे आहे ना ते भरायचं आणि वरती जी पारी आहे ती अशा पद्धतीने प्रेस करायची, जेणेकरून मोदक सगळ्या बाजूने पॅक होतो, फुटत नाही आणि अशा पद्धतीने छान असा मोदकचा आकार देखील येतो. सो अशा पद्धतीने झटपट असे सगळे मोदक मी बनवून घेतले. आता दोन शेप्समध्ये मोदक बनवायचे होते, तर इकडे सगळ्यात पहिले थोडी मोठी साईजवाले पण बनवले आणि थोडे छोट्या साईजवाले पण बनवायचे आहे, पण त्याआधी ही एक बॅच आहे ती सगळ्यात पहिले स्टीम करायला लावूया. स्टीमर ठेवलेला आहे, पाणी उकळवायला ठेवलं आहे. जर तुमच्याकडे केसर असेल तर केसर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तर माझ्याकडे होतं त्यामुळे मी घातलं. आता छान असं स्टीम करायला ठेवते. साधारण दहा मिनटासाठी स्टीम कर करायचं आहे, तोपर्यंत मी बाकीचे मोदक इथे बनवून घेते. दहा मिनटं झाले आणि बघू शकता इतके मस्त आणि परफेक्ट मोदक झालेत.
आहे मोदक सॉफ्ट राहण्यासाठी मोदक असा गार पाण्यात बुडवून आणि त्यानंतर यामध्ये ठेवायचा, जेणेकरून मोदक खूप जास्त सॉफ्ट होणार आहे आपले. तर केशर लावलंय आणि आता पुन्हा दुसरी बॅच आपण ठेवली.
चला आरती चालू झाली, पटकन मी मोदक काढलेले काढले आणि बाप्पाच्या आरतीसाठी मोदक दिले. त्यानंतर घरातलीही आरती केली, जेवण बनवायचं होतं ते बनवलं आणि त्यानंतर असा खूप सारा वेळ गेला. त्यानंतर बऱ्याच वेळ मस्त असा आणून इथे स्केचेस काढलेले होते मस्त छान, आणि कसे वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. मुलंही छान असं काहीतरी करतात ना, छान वाटतं आपल्याला.
आपण व्हिडिओ काढतो.
त्यानंतर आम्ही समोरच्या बिल्डिंगमध्ये इथं आलो होतो. मागच्या बाजूला दिसते तिथेच आमचे रो हाऊसेस आहे आणि बिल्डिंगमध्ये गणपती बसवलेला होता. मुलं म्हणत होते म्हणून चला म्हटलं बघायला जाऊया. बघायला आलो तर आता सगळ्याच बायका आपल्या ओळखीच्या असतात, त्यामुळे त्यांनी आम्हाला नाचायलाही बोलवलं. मस्त असा थोडासा डान्स करून छान आणि मस्त असं वाटत होतं. चला आज खूप दिवसांनंतर नाचल्यानंतर आज रात्री तर पाय दुखणारच आहे, पण हे फिलिंग खूप मस्त होतं.
रोजचंच काम, धावपळ आणि या सगळ्यांमधून आहे ना आपण आपल्यासाठीही वेळ काढला पाहिजे. मस्त असा वेगवेगळे गेम्स होतात, डान्स होतात, छोटे छोटे मुलीही मस्त नाचतात. तर एक मधली मुलगी इतकी सुंदर नाचत होती ना, तर छान वाटतं आणि तेवढंच काहीतरी वेगळं असं आपल्यालाही चेंज मिळतं रोजच्या कामातून. तर इथे सगळ्या बायका जमलेल्या होत्या, बाजूला माणसं होती, काही आज्या होत्या ज्या बाजूला बसून मस्त मजा बघत होत्या. खूप छान फिलिंग्स आली. चला उद्याही काहीतरी वेगळं करायचं आहे आणि तसा उद्याही तुम्हाला बघायला मिळेल.
कोण गावानी सय हाय पोरिये.
तर चला, बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक, त्यानंतर आमचा डान्स आणि हे सगळं तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.